सगळं निघू काय होत नाही.
आता माझ्या बोकांडी
थांबाळ्या.
मी धरतो आता.
कोणी काय
राहिला तू सावण म्हणूनच.
ते तुझ्यापाशी दूर करतो हा.
त्याला आहे तेवढा आहे काय?
पडेल खाली कांदा सगळा.
काका साहेब तर पाल काही पलीकडं.
इथं आहे मी माग.
काका साहेब द्या मोबाईल.
महाराज गेला काय पळून.
माय हे मावल्या.
काढलाय हा, चल.
हे जिकडं आहे गौरी.
अडकीचा लागतं असलं याला हे वड बसतच असते. वड बसत असते मावल्या असल्या याला.
मावल्या आता.
दमाना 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 दमाना.
त्याला धरतो.
आणि हातावर येईल बरं का हिळा. हा दमाने.
यार किती लागते ह्याला असल्याला.
मग बघा काय मी इंग्रजीत सांगितलं ते.
महाराज तुम्ही पाणी.
हा तो किती गेला आहे.
ओय.
होय, खाली पडू देऊ नका, खाली पडू देऊ नका.
नाही, ती बकेट.
काढला का?
काढला की रिटर्न एक घेतो जरा असा.
हो मिठी किती आहे?
अरे किती काय का आहे घातली गाड्या.
सांडायला सांडायला मला.
किती? अरे थोडं टाक. मध्ये घेतलंय का काय?
घेतलं ना व्हिडिओ मध्ये.
पण घेतलं नाही.
वा भिकारी आहे तू, भिकारी. काय भिकारी? अण्णा भिकारी, अण्णा भिकारी. बस कर काका.
महाराज मोबाईल घेतला काय ना?
मग
लाडक्या भावाचा घेतला काय की लाडक्या बहिणी?
असू दे कशाचा बी, तू खाली नीट उतर.
लाडक्या भावानं तर खूड केला सगळा खरं.
50.
ही वय ही 20,000चा.
ड्युटीचा.
फक्त?
हा.
काहीच नाही की बेटा मग पैसे.
ए मोळ जाव.
बाय बाबा.
आता केवढा आहे ते बघू दे मला. होय बघ.
हा ओके, आता दिसला बघ क्लिअर. हा दोघं बी दिसतात. येऊ.
गोटा आहे की बेटा, पण गावरान गोटा असले म्हणे. ए बघ बाबूला गौरी बघ.
तिकडे.
खाली जावं लागेल की बाबल्या.
खाली साहेब तिकडे.
ते पाच वेळा.
हा, ए दे इकडं.
अरे व्हिडिओ काढ आधी तू, येड बघ पुढे सरक तू.
अरे
नीट काढ व्हिडिओ माझा.
धावला बावल्या, तू टेन्शन घेऊ नको. होय अनुषा कुठं आहे?
धर आता, धर चल.
हं.
ए, नीट धर आहे बाबा. पाव किलो कांदा आहे ती.
कसं आहे? आहा.
अहो आता ना आईस तुम्ही खाली ही का म्हणजे त्याला सैनी
ए धर.
नाही. ही लई लवकर मोहळ अजून त्याच्यात एकदा बियन झालेली नाही त्यांची. तू का त्यांची एकदा बियन झालेली नाही रे.
हो. हम्म.
अरे अरे बबल्या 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 खाली त्यो.
धर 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 धर.
जाऊ का?
तिकडे काढा थोडा, चला.
हो, थांब थांब.
होय अण्णा, चलू
हा
हा इकडे बघ, इकडे बघ.
का
नाही नीट इकडं बघ.
अण्णा? हो चलू.
हा दात पाडतो तुझं.
ए आणि गार केलं का सगळं?
मग वेगळंच आहे.
झाडासहित काढतो मोठं.
अय अय मागं लसूण बघ
पास करा ए बाबा, चला इकडे.
चल की आता तरी काही तू तिकडे काय म्हातारी आहे का?
केवढं मोठं झाड आहे बघ.
अरे इकडे तसंच या, तसंच या इकडे. आलं पास करा,
आलो आलो.
इंस्टाग्राम जुळून जाईल.
इंस्टावर कुठं आपण साध्या कॅमेऱ्यात काढलाय, स्नॅपचॅट नाही. आणि मी राहिलो की.
येत या. हा असं दाखवा, लागलेलं दिसतं का लागलेलं?
हम्म.
ह्या बाळ्यानं इथं पुळविलं दलिंदरानं.
ओके ओके.
हो
पण कांदा मात्र कांदा साहेब ह्याला
काय तोंडाला
मला चटका बसला.
व्यवस्थित काढायचं.
आयला बट्यान मी म्हणजे तसं हा खरे मेहनत करून खऱ्या माणसानं मोहळ बघून सगळी मायने जुली त्या माणसाची सगळी कुठं उपट.
मायणीच की.
आणि इकडे चल माझ्याकडे दे.
खाली पाडची
अरे माझ्याकडे तू काय बघ असं असतंय म्हणून मी मोहळ दाखवत नाही का ओढा लावला बट मी तर दोन मोहळाला मी सांगितलेलं. अरे आखे सगळं
ए खाली बघा, खाली बघा.
त्याला नीट धर ना.
या इकडे चल.
नाद करते.
तू सोड, थांब एक मिनिट
फोटो नाही
अरे हे असं फिरव
दम काढ.
वैताग दे.
खाली बस बाळ्या, खाली बस, दिसतं सगळं.
फिरव. पुढून एक ही कोण
ही जाऊन हिरले काका ते ही तो का त्याच्यात काय म्हणते बोले जाऊन.
घाण बोल नका रे व्हिडिओ काढायला.
बाळ्या कसा बघतोय. हाव.